Raju Padwal आपल्याला बातमी देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच श्री स्वामी समर्थ शेतकरी उत्पादक कंपनी प्रायव्हेट लिमिटेड पुणे याचे शेतकरी आठवडी बाजाराचे उद्घाटन ज्योतिनगर येथे करण्यात आले.
बोलायला बोलायचं असेल तुमच्याकडे.
झाली का घेऊन?
नाही ना, आता तर आली.
चांगलं वाटायलंय मला तर. सगळं आणि वहिनी चकल्या पण बघा. हो वहिनी, इथे इथे त्या दोन इथे त्या दोन लेडीज आहेत.
हो का?
छान आहे, सुंदर आहे एकदम. तुम्ही घेणार. मला जवसाची चटणी.
माझ्याकडून
बापरे. नाही नाही, त्याचं आहे. मुर्गबाबा कंपनी.
हो रे, मी नाही विकू शकत कारण मी बनवतो. काय करतो? हां, नमस्कार, मी विकास बाबुराव वाकळे, राणे गुळ उद्योग आणि जय भद्रा चिक्की आमचा प्रोडक्शन आहे.
कुठून आला?
आमचं गाव आहे प्रॉपर खुलताबाद तालुका. आमचं भटजी म्हणून छोटंसं गाव आहे. चिक्की माझी ताई बनवती, एकोणतीस वर्ष झाली तेव्हापासून चिक्की बनवती आणि गुळ दोन हजार सोळापासून मी स्वतः बनवतो. आमचा हा केमिकल विरहित गावरान गुळ आहे, राणे गुळ. दोन हजार सोळापासून आपण संभाजीनगरला वेगवेगळ्या ठिकाणी आपण देत आलोय. आणि चिक्की ताई बनवती, ह्याच गुळाची चिक्की आहे. त्यामध्ये पाच प्रकार चिक्की आहे. एक शेंगदाणा चिक्की, सगळ्यात पौष्टिक म्हणून म्हणता येईल ती राजगिरा चिक्की, गावरान तीळ असलेली चिक्की, ही गूळ शेंगदाणा खोबरा चिक्की आणि ही मावा चिक्की. या पाच प्रकार चिक्की आम्ही बनवतो. आणि हा जो ही जी व्यवस्था त्यांनी केली आहे, शेतकरी आठवडा बाजार, स्वामी समर्थ शेतकरी आठवडा बाजार यांनी जी व्यवस्था करून दिली, ह्या व्यवस्थेमुळं आज आम्हाला ग्रामीण भागातील लोकांना शहरातील एंड युजर जे आहे, म्हणजे खरे ज्यांना असे प्रोडक्ट हवे आहे, त्या लोकांना आम्ही आमचे प्रोडक्ट त्यांच्यापर्यंत पोहोचत चाललो. आणि ह्या बाजारामुळे आम्हाला एक चांगली प्रसिद्धी मिळायला लागली. त्यामुळे ह्या बाजाराचे खरंच मनापासून धन्यवाद.
धोत्रे, मुक्काम पोस्ट खेडी, तालुका फुलताबाद, जिल्हा संभाजीनगर येथून आलेलो आहे. आणि ही मधुमक्का आहे. ही मधुमक्का याला कुठलं केमिकल न वापरता सेंद्रिय पद्धतीने बनवलेली आहे आणि त्याच्यामुळे इथं विक्रीला आलेलो आहे. आणि ही हळद आहे, दोन हजार बारापासून मी हळदीचं प्रोजेक्ट बनवतो. अं, ही बी सेंद्रिय हळद आहे आणि ही आज तीनशे रुपये किलो आहे. हिचं मार्केट रेट आज चारशे रुपये, पण मी तीनशे रुपये नेऊ राहिलो फक्त बा काहून आपल्या फक्त एक गिरायकांना एक वेळेस जर घेतली तर आज माझे बारा वर्षापासून गिरायक आहे, म्हणजे औरंगाबाद तालुक्यामध्ये मी दरवर्षी पंचवीस क्विंटल हळद पावडर करून विकतो. धन्यवाद.
अम, आपण गोकुळच्या गावून आलो. आपल्याकडे मिलेट्सचे बिस्किट आहे, ज्वारीचे आणि अ, गव्हाचे, खपली गव्हाचे. त्याच्यामध्ये मैदाऐवजी ओट्स वापरलेले, तुपा तेलाऐवजी तूप वापरलेले गावरान तूप आणि साखरेऐवजी सेंद्रिय गुळ वापरलेले. आपल्याकडे सेंधा नमक आहे आणि खानसरी आहे, ब्राऊन शुगर. हे अम, ख- याच्यासाठी शुगरसाठी चालतं. याच्यामध्ये टेस्ट छान आहे आणि सा- चहा फुटत नाही याने. आपल्याकडे घाण्याचं तेल आहे, करडी शेंगदाणा, सूर्यफूल, मोहरी, खोबरा तीळ. आपल्यामध्ये चांगले चांगले आपल्याचे अं, बियाणं वापरलं जातं. गुजरातचा शे शेंग लाल शेंगदाणा वापरला जातो, करडी वापरली जाते चांगल्या पद्धतीची. क्लिनिंग ब्रिडिंग क्लिनिंग ब्रिडिंग केलेलं अं, धान्य वापरलं जातं आपल्या आणि तेल वापरलं जातं, तेल काढलं जातं, एकदम नॅचरल आहे.
वहिनी झालं
आणि गाईचं म्हशीचं तूप आहे, सोया पनीर आहे आणि अं, याचं चाळीस गावचं तूप आहे आपलं.
हो मछलीकर वहिनी, झालं की नाही काय घेऊ लागले गुळ. पेरू बरं आहे, पन्नास रुपये किलो. इथे काय समोर त्याचे.
नमस्कार, अ, माझे नाव हरी नागे आहे आणि मी गोकुळ जळगाव येथून आलेलो आहे.
ही गहू आहे.
अ, आपल्या स्टॉलवरती मिलेट्स आणि मिलेट्सशी निगडीत सर्व पदार्थ बनलेले आहेत. मिलेट्समध्ये आपल्याकडे आहेत ब्राऊन टॉप मिलेट आहे, ब्रा बारण्याळ आहे, फॉक्सटेल म्हणजे राळे आहेत, कोडो मिलेट आहे, लिटल मिलेट आहे, भगर आहे आणि काही ग्रेन्स आहेत जे प्रीमियम आहेत, ज्याच्यामध्ये खपली गहू आहे, सोनामोती आहे, देशी बन्सी आहे, अ, खपली गव्हाचा रवा आणि दलिया दोन्ही पण आहेत, दगडी ज्वारी आहे, इंद्रायणी आंबेमोहर तांदूळ आहे आणि मिलेट्सपासून बनलेले नूडल्स, पास्ता आणि खाकरा वगैरे हे प्रॉडक्ट्स आपल्याकडे आहेत.
अ, दुसऱ्या भा बाजारभावापेक्षा या बाजारभाव कसा आहे?
आपल्या बा बाजारापेक्षा इथले डायरेक्टली शेतकरी आणि छोट्या गृह उद्योगांनी बनवलेले असल्यामुळे इथले रेट्स नॉर्मल बाजारापेक्षा कमीच आहेत आणि अ, शेतकरी ते ग्राहक या कन्सेप्टवरती असल्यामुळे मधली जी चेन आहे ती कमी झाली तर ग्राहकांना आणि शेतकरी दोघांनाही फायदा होतो, असा इथला एक कन्सेप्ट आहे.
माझ्याकडे
Thank you.
ही माझी बहीण आहे शीतल जोशी.
का काय प्रोडक्ट आहे?
आम्ही अं, संभाजीनगरमधनंच आलो. आमचे सगळे होममेड प्रोडक्ट आहे. चकली आहे, अं, शेव आहे, शंकरपाळे आहे, तिखट गोड.
कुठून आला तुम्ही?
संभाजीनगर.
अच्छा. आणि दुसऱ्या बाजारभावापेक्षा ह्या बाजारभावात काय फरक फरक
ऍक्च्युली हे प्रोडक्ट सगळे आम्ही स्वतः बनवतो.
अच्छा, गृह उद्योग.
आमचा दुकानाला देण्याचा भाव जो आहे तो आम्ही इथे देतो. आम्ही आमचा माल दुकानाला सुद्धा जातो, बऱ्याचशा शॉपला, औरंगाबाद, पुणे, कोल्हापूर, सांगली. आम्ही ज्या भावाने तिकडे देतो त्याच भावाने आम्ही इथे सेल करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही जे चकल्या बनवतो किंवा शंकरपाळे किंवा ही शेव, ही सगळी राईस ब्रँड तेलामध्ये बनवतो. रिपीट तेल यूज नाही करत आम्ही, पाम तेल वगैरे वापरत नाही. आणि अं, भाजणीची चकली ही प्युअर शंभर टक्के भाजणी वापरून केलेली, तुम्ही पण टेस्ट करून बघू शकता. लोणचे सुद्धा आहेत, सगळ्या प्रकारचे लोणचे राहतात आपल्याकडे, चटण्या आहेत.
त्यानंतर आम्ही हे प्रिझर्वेटिव्ह फ्री जॅम बनवतो. ह्याच्यामध्ये आम्ही कुठल्याच प्रकारचा colour, flavour, preservative, thickener, essence टाकत नाही. प्युअर फळांपासून बनवलेला असतो. बाहेरून जे जॅम घेतो आपण त्याच्यामध्ये फळाचा इसेन्स राहतो, ह्याच्यामध्ये प्युअर फळा फळांचा पल्प असतो. पायनॅपलचा जॅम असतो, मिक्स फ्रूट, अंजीर आणि हापूस असे चार प्रकार आहेत. टोमॅटो केचप पण आपण त्याच प्रकारचा बनवतो, प्युअरली टोमॅटोपासून. Thank you.
आम्ही जालन्याहून आलो.
काय मला आणला?
आमच्याकडे पूर्ण फ्रूट आहेत सगळे.
काय काय फ्रूट?
अं, पेरू, ॲपल, ड्रॅगन, डाळिंब, अं, भुईमुगाच्या शेंगा आणि केळी, अं, परत चिकू, पायनॅपल, मोसंबी असे फळं आहेत आमच्याकडे.
असं विकाय
माझं नाव वरद विकास वाकळे. आमचा गुळाचा बिझनेस, गुळ, चिक्की, खजूर, अं, आम्ही ड्रायफ्रुट्स वगैरे आमच्याकडे. आमच्याकडे गावरान गुळ आहे, गावरान गुळ केमिकल फ्री गुळ आहे. गुळाची वडी आहे, खजूर आहे, पेंट खजूर आहे, आणखीन मनुके आहे. अं, पाच प्रकारचे चिक्की आहे आपल्याकडे. आमचं स्वतः प्रोडक्शन आहे खुलताबादला, चिक्कीचं प्रोडक्शन खुलताबादला आहे आणि गुळाचं प्रोजेक्ट गुळाचं प्रोडक्शन राजूरगाव ते पुण्याला आहे आणि वासडी कन्नड येथे आमचं.
तर तुम्हाला इथे विकायला परवडतं का?
हो, परवडतो.
कसा बा बाजार भाव कसा वाटतो इथला?
अं, काय नॉर्मल असं एवढं हे नाही.
येण्या जाण्यासाठी?
अं, गाडी आमच्याकडे.
माझं नाव अरुण आहे, जळगावचा आहे. शेतामधून भाजी.
जळगाव कोणचं?
पैठण.
पैठण.
पैठण तालुका जळगाव.
अं, काय भाजी आणली तुम्ही इथे धरून?
मिरची, भेंडी वगैरे, कारले, तुरे, बटाटे, खिरे, पालक, चुका.
आता भावामध्ये काय फरक पडला तुम्हाला?
भावामध्ये सगळ्या बाजारापेक्षा दोन पैशानं कमी आहे. दहा बाजारापेक्षा पंधरा आहे, आपल्याकडे दहा रुपये.
तुम्ही आधी कुठं विकत होते माल?
आधी दुसरे आडूळ, कोरगाव, पाडोळी, गिरनेर तांडा आणि गोकुळ जळगावमध्ये एक बाजार भरतो होता तिथे पण.
आता एका छताखाली इथं बाजार भरतोय.
हो, आता
आता दर अं, किती दर आठवडे कधी भरणार इथं?
दर आठवड्यातून श- शनिवारी.
दर शनिवारी.
दर शनिवारी आठवड्यातून भरणार.
तुम्हाला येणं जाणं परवडतं माल?
हो, येणं जाणं परवडतं, येणं जाणं.